ज्या घरात मांजर पिल्ले घालते त्या घरात काय घडते? मांजर घरात येणे याचा संकेत काय? घरात मांजर रडणे शुभ की अशुभ? मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरेच लोक घरी मांजर पाळतात, पण जे मांजर पाळत नाहीत त्यांच्या घरी मांजरी येतात. परंतु घरी मांजरीचे आगमन शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंधित आहे. काही लोक मांजर पाळणे शुभ मानतात, तर काही लोकांच्या मते मांजर घरात नकारात्मकता आणि अशुभ आणते. अशा परिस्थितीत मांजर पाळणे शुभ की अशुभ? मांजर कोणता रंग दर्शवते किंवा तिने पिलांना जन्म देणे कितपत योग्य आहे? मांजरीशी संबंधित इतर शुभ आणि अशुभ चिन्हे. घरी मांजरीचे पिल्लू जन्मणे. घरी मांजरीचे पिल्लू जन्म देणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. या चिन्हाचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरी शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते. घरी मांजर रडणे. घरात मांजर रडणे अशुभ मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी मांजराच्या रडण्याचा आवाज आला तर ते अशुभ लक्षण मानले जाते. मांजराच्या रडण्याचा आवाज जर अनेक दिवस सतत येत असेल तर ते मोठे संकट येण्याचे चिन्हे आहेत. घरात मांजराचा मृत्यू. जर तुमच्या घरी मांजराचा मृत्यू झाला तर ते खूप अशुभ लक्षण आहे. याशिवाय मांजरीला कधीही मारू नका. मांजरीला मारणाऱ्या व्यक्तीचे अशुभ नक्कीच घडते. मांजराची भांडणे. जर तुमच्या घरी अनेक मांजरी एकमेकाशी भांडत असतील तर ते देखील चांगले मानले जात नाही. हे कौटुंबिक नातेसंबंधातील मतभेदाचे लक्षण आहे. वास्तुशास्त्रानुसार मांजर अशुभ. मांजराचा जन्म घरात होणं शुभ ठरते. हे अशुभ मांजर जिथे राहते तिथे नकारात्मक शक्ती आणि ऊर्जा सक्रिय होतात. याशिवाय घरात मांजर असल्यामुळे राहू तत्व देखील सक्रिय होते. त्यामुळे मांजर ज्या घरात आहे अशा व्यक्तींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती जर आवडली तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोनेरी मांजर शुभ. तपकिरी रंगाचे मांजर शुभ. घरात सोनेरी रंगाचे मांजर असणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अशी मांजर तुमच्यासाठी घरात शुभ गोष्टी आणि सकारात्मकता आणते. तसेच घरात तपकिरी मांजरीच्या आगमनाने संपत्तीचे इतर मार्ग देखील उघडू शकतात. एवढेच नाही तर तुमचे प्रलंबित काम यशस्वी होते आणि अडकलेले पैसेही परत मिळू शकतील.
काळे मांजर. मान्यतेनुसार जर अचानक एखादे काळे मांजर तुमच्या घरात आले आणि रडू लागले तर ते शुभ लक्षण मानले जात नाही. अशा पद्धतीने काळे मांजर आल्यास एखाद्या अप्रिय घटनेचे किंवा वाईट बातमीचे लक्षण मानले जाते. त्यामुळे तुम्ही सावध होण्याची गरज आहे. वास्तुशास्त्रानुसार काळे मांजर हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. पिल्लाचा जन्म शुभ की अशुभ? पिल्लांचा जन्म जर तुमच्या घरात मांजरीने बाळाला जन्म दिला तर ते घराच्या प्रमुखासाठी खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की 90 दिवसात कुटुंबातील सदस्य प्रगती करू शकतात आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. घरात मांजरीचे पिल्लू जन्माला आल्याने नकारात्मक शक्तीही घरात प्रवेश करू शकत नाहीत. त्यामुळे घरात मांजर असेल आणि ते पिल्लांना जन्म देणार असेल तर ते तुमच्यासाठी नक्कीच शुभ ठरू शकतं. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.